नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे शिवशंभू राजे व्लॉग्स चॅनलवर.
नमस्कार. तर मित्रांनो, आपला हा दिवाळीचा व्लॉग आहे आणि आपला दिवाळीचा व्लॉगमध्ये आपण पहिले लक्ष्मीपूजनचं केलं, त्याच्यानंतर मग आपण वाहन पूजन करतो ते ना, हां ते दाखवलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आता भाऊबीजचं दाखवलं आहे आणि आता आम्ही अलिबागला आलेलो आत्याकडे भाऊबीज भाऊबीजसाठी.
तर चला बघूया. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आता आम्ही अलिबागला चाललो होतो. अलिबाग अक्षी बीच तुम्हाला दाखवणार आहेत. तिथून स- माझी बहीण राहते, बहिणीकडे जाणार आहेत. तिथून साई मंदिर तुम्हाला दाखवणार आहे.
अगोदरपासूनच बंद आहे.
ही बस पण थांबली त्याच्यासाठी.
तर मित्रांनो, लाल परी आमची बंद पडलेली आहे.
बाई, हा व्ह्यू मस्त होता बघ इथे, एकदम उजेड.
आता तुम्ही पाहू शकता हिरवळ, हा अलिबागचा नजारा, कार्ले मधला हे नागमोडी वळणं, अलिबागचा सुंदर दृश्य.
माझ्या अलिबागचा गुलाबा किल्ला, तो गाणं आहे ना.
हे बघा, नागमोडी रस्ते अलिबाग.
इथे व्हिडिओ चालू आहे बघा इकडे.
करतेस काय आली?
हम्म. थांबा एक मिनिट. आता इथे बघ बाबा, इथे बघा बाबा.
मला घ्यायला
मसाज मॅन दक्ष आलेला आहे इथे. हो
हा इकडे उडतो.
हुशार आहेत.
मस्त बनवलं ना.
मला नाही
ताईकडून आम्ही निघालो. आता तुम्हाला आक्षी बीच दाखवतो, त्याच्या पुढे नागाव बीच आहे. तुम्हाला आता फक्त आम्ही आक्षी बीच दाखवतो. हे बघा, आक्षी बीचला जाण्याचा रस्ता आहे.
हा बघा घोडा.
हा आमचा घोडा आहे.
हा आमचा घोडा आहे.
लगेच दोन मिनिटांच्या आत अंतरावर आहे.
पाणी आहे भरपूर.
हा.
हे बघा, आता दोन मिनिटाच्या अंतरावरती बीच आहे. आता आम्हाला गाडी इथं पार्क करायला लागेल. तुम्हाला दाखवतो आक्षी बीच. तर ते आता आम्हाला टाईम कमी असल्यामुळे आम्ही तुम्हाला शॉर्ट शूटिंग दाखवतो.
स्वतः बरोबर मोबाईल घेऊन आले.
चला पाहूया. इथं दिस शनिवार रविवार इथे असे सर्व खाऊचे स्टॉल असतात, पापड.
थांबा थांबा.
दक्षी कुंडी दाखवून बोर्ड आहे आक्षी.
बॅक कॅमेरा.
आक्षी ग्रामपंचायत सार्वजनिक कचरा आहे. हे बघा, इथे असे जेवणाचे पदार्थ होते इथे बनवून मिळतात.
असं पण झालं होतं ना आपल्याकडे.
असे
हे खाली बघा चिकट आहे.
तुम्ही इकडे आला तर तुमची जेवणाची पण सोय. तर चावी तुझ्याकडे आहे ना गाडीची?
हो. फ्लॅश लाईट बंद कर.
तर आता आक्षी बीचला आपण आलेलो आहे.
चालू आहे काय?
बरोबर आहे ना.
हे बघा,
तर मित्रांनो आता हा आपला आहे आक्षी बीच. अलिबागच्या आमच्या आत्याच्या घराच्या साईडलाच आहे लगेच. तर इथे एक गाडी पण आहे. आता
बसलाय घोडा गाडीवर.
शनिवार रविवार इकडे गर्दी असते. जय बाबाजी जरूर एकदा भेट द्या आक्षी बीच.
एका दिवशी तिघ जण मेले.
आता इथून तिकडे कुठे जाणार?
हा? आता होता तुझा आवाज की नवगाव, काशी, मुरुड.
हा बघा आमचा ड्रायव्हर बसलाय गाडी चालवायला. अजून किती वर्ष लागतील तुम्हाला ड्रायव्हिंग शिकायला?
दोन, फक्त दोन.
आणि अशी कोणी गाडी चालवली दरवाजा उघडा.
फक्त दोन. <laughs> आम्ही आम्ही गाडी उघडी ठेवून चालवतो.
अशा अशा प्रकारे खोटं पकडलं गेलेलं आहे, कारण ड्रायव्हर आमचा गाडी उघडी ठेवून चालवतोय.
ड्रायव्हर आमचा नवीन आहे.
ये भारी आहे.
चालू करू तू काय अजून मोठा आहेस?
चालू कसा करशील? न्यूट्रल कर.
न्यूट्रल पहिले गाडी नाही चालू करणार.
न्यूट्रलमध्ये काय लागलं? ये न्यूट्रल कर.
बघ आई गाडी चालू करतोय.
क्लच दाब.
ए हो, आणि तुम्ही पण काय
हम्म. झाली न्यूट्रल. मार ब्रेक दाब आणि स्टार्ट मग.
इथे दक्ष गाडी कशी चालवायची ते शिकतोय.
हे?
ओ केली आहे अशा प्रकारे दक्षिण गाडी चालू. आता तुम्हाला दोन वर्षांनी हाच ड्रायव्हर बघायला भेटेल आमच्या व्लॉग्समध्ये.
क्लच नाही ना, क्लच दाब.
अरे बाजूला तरी बसा तिथे, तिथूनच सांगता ते काय.
हे ड्रायव्हर आणि ड्रायव्हरचे टीचर.
तो काय डेंजर आहे, कसली भीती आहे मग.
तो काय काय चालवेल
हम्म
हे टाकणार आहे मी व्लॉगमध्ये. बाबा बसले आहेत गाडीत,
आणि देणारे पण बघ किती छान.
तर आई बसलेली आहे आणि दक्ष तिथे बाहेर गाडीची शूटिंग करायला गेलाय. तर ती क्लिप पण आम्हाला भेटली तर नक्की टाकू. कुठे गेला? हा इथे. हा बघा, तो हा इथून आमची शूटिंग करतोय, आम्ही इथून त्याची शूटिंग करतोय.
तर मित्रांनो आता बाबा गाडी काढतायत रिव्हर्स करून, युटर्न मारतायत. तर आता बाबांनी गाडी थांबवलेली आहे मला बसण्यासाठी. ही आई बसलेली आहे इथे, इथे ताई बसली आहे आणि इथे बाबा गाडी चालवत आहेत. तर आता आम्ही निघालोय पेणला जाण्यासाठी.
हा सूरज आहे वाटतं.
आमच्या घरी जायचं
चल
दक्ष एसी हा दोन वर कर, दोन वर
आबा दस आबा घोडा.
हा घोडा आहे, त्यांनी पहिला क्रमांक काढला आहे शर्यतीमध्ये.
रेस रेस मध्ये.
एसी टू कर, एसी टू.
ते मगाशी जे आपल्याला काका भेटले ना, त्यांचाच हा घोडा आहे.
बघा येत ना हे बाजूला.
कसं पळवतात रे. ही रस्त्याची अवस्था व्यवस्थित नाही आहे.
जोरात बोला.
रस्त्याला भरपूर खड्डे पडलेले आहेत.
असं वाटतं की खड्ड्यातच रस्ता आहे.
खड्ड्यात रस्ता नाहीये, रस्त्यात खड्डा आहे.
असा प्रश्न पडतो, हा खड्डा चुकवायचा का तो चुकवायचा?
हा हा वाचवायला गेला तर तो वाचवायला पण लागतो.
त्यामुळे अलिबाग
एक झाला की एक खड्डे नुसते.
पाहू शकता तुम्ही रस्त्याची अवस्था.
दाखव रस्त्याची अवस्था काय.
हे बघा, हे बघा, रस्ता बघा कसा झालेला आहे.
रस्ता सुधारणा केली पाहिजे रस्त्याची.
तुम्ही शनिवार रविवारी आला तर भरपूर क्राऊड असतो इकडे. तुम्ही या, सुंदर असा नजारा आहे इकडे.
आता आपण थर्सडेला,
आपण
आणि अक्षीच्या बाजूला नागाव आहे, नागाव.
हा आपण आता थर्सडेला आलोय, त्याच्यामुळे एवढी आपण आता थर्सडेला आलोय त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही आहे इथे. पण सॅटर्डे संडे फुल रश असतो इथे. आणि सगळ्या गाड्या वगैरे पण असतात ना, गाड्या आणि घोड्या आणि म्हणजे जेवायचे जे स्पॉट्स असतात ना इथे, स्नॅक स्पॉट्स ना, ते पण चालू असतात सगळे.
हम्म घोडागाडी. हम्म जय भवानी.
तर ते तुम्ही नक्की एकदा इथे भेट द्या.
कुठला घेतलास
मी पिस्ता फ्लेवर घेतलाय. तू
पायनॅपल.
तुम्ही
Mix fruit.
मी पण पायनॅपल घेतलाय.
तर मित्रांनो, सकाळी जसं आपण अलिबागला गेलो होतो, ताईकडे गेलो होतो, तिथून मग तुम्हाला आक्षी बीच दाखवला. तिथून मग आम्ही पेणला आलो. आता आता आम्ही आमच्या पेणमध्ये घरी आलेलो आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.